shri swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ganesh chaturthi सणाला विशेष महत्त्व आहे. हा सण गणपती बाप्पांना समर्पित असून संपूर्ण जगभरामध्ये उत्साहात साजरा केला जातो. गणेश चतुर्थीच्या दिवशी बुद्धी, समृद्धी आणि सौभाग्याची देवता श्री गणेशांची विधिवत पूजा केली जाते. यंदा येत्या शनिवारी म्हणजेच सात सप्टेंबर रोजी भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी सर्वत्र श्री ganesh chaturthi साजरी केली जाईल. ज्या गणेशांचे आवाहन आपण सुमुहूर्तमस्तू म्हणजेच तू स्वतःच एक सुमुहूर्त आहेस असे म्हणून करतो, त्यांच्या पूजनासाठी काही नियम आपण पाळले पाहिजे. तर असेच वीस नियम मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या नियमांचं पालन तुम्हाला गणेशांचं पूजन करताना करायचं आहे. तर या वीस नियमांविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर गणेश पूजनासाठी जी मूर्ती आपण घरी आणणार आहोत ती शक्यतोवर एक विधभर किंवा त्यापेक्षा थोडीशी मोठी असावी. जास्त मोठी मूर्ती घरामध्ये बसवू नये. ती मूर्ती आसनस्थ असावी. उभी असलेली मूर्ती घरामध्ये बसवू नये. उजव्या सोंडेचा गणपती सौम्य आणि डाव्या सोंडेचा गणपती कडक अशी समजूत आहे. त्यामुळे श्री गणेशांची मूर्ती ही आसनस्थ असावी, डाव्या सोंडेची असावी आणि चार भुजा असलेली असावी. अथर्वशीर्षामध्ये देखील चार भुजाधारी असं गण गणेशांचं वर्णन केलेलं आहे. याशिवाय मागे नाग असलेली उभी गणेशांची मूर्ती किंवा तांडव नृत्य किंवा महादेवांच्या स्वरूपात असलेली श्री गणेशांची मूर्ती घरात आणू नये. ज्या ठिकाणी तुम्ही गणेश मूर्ती स्थापित करणार आहात ती जागा स्वच्छ पुसून घ्यावी. त्या ठिकाणी चौरंग किंवा एखादा टेबल टाकावा. टेबल ठेवला असेल तर टेबलावरती चौरंग ठेवावा, त्यावरती वस्त्र अंथरावं. श्री गणेशांची स्थापना करण्यापूर्वी आपल्या देव्हाऱ्यातील देवांची पूजा करून घ्यावी आणि त्यानंतरच पूजेची सर्व तयारी करून घ्यावी, जेणेकरून ज्यावेळेस आपण गणेशांची मूर्ती घरात आणतो त्यावेळेस आपली फारशी धावपळ होणार नाही. पंचांगानुसार ganesh chaturthi ही भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. यंदा ही तिथी सात सप्टेंबरला आहे. या दिवसापासून पुढील दहा दिवस अनंत चतुर्थीपर्यंत गणेशोत्सव साजरा केला जाणार आहे. सतरा सप्टेंबरला लाडक्या गणपती बाप्पांच्या मूर्तीचे विसर्जन होईल. पंचांगानुसार गणेश चतुर्थीचा शुभ मुहूर्त हा दोन तास एकतीस मिनिटाचा असणार आहे. परंतु राहू काळ वगळता हा दिवस अतिशय शुभ असेल. सकाळी नऊ वाजून दहा मिनिटं ते दहा वाजून पस्तीस मिनिटं पूजा करू नये, हा काळ राहू काळ असणार आहे. तर गणेश पूजनाची शुभ वेळ जी आहे ती सकाळी आठ ते नऊ वाजून तेहतीस मिनिटापर्यंत असणार आहे. त्यानंतरची शुभ वेळ ही दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटापासून ते दोन वाजून अकरा मिनिटापर्यंत असणार आहे.
त्यानंतरचा दिवसभर सामान्य काळ असणार आहे, पण आम्ही जी शुभ वेळ तुमच्यासोबत शेअर केली त्याच वेळेमध्ये श्री गणेशांची प्रतिष्ठापना करून पूजा अर्चना करायची आहे. शक्यतो जिथे आपण मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करणार आहोत तिथे उजव्या बाजूला समई, निरांजन, उदबत्ती, कापूर आधीची योजना करून ठेवावी. पूजा करताना आपले मुख पूर्वेकडे राहील किंवा आपले मुख उत्तरेकडे राहील अशा पद्धतीने श्री गणेशांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करावी. असे जमत नसल्यास जागेअभावी या उलट केले तरी चालेल, म्हणजे पश्चिम दिशेकडे श्री गणेशांची मूर्ती तुम्ही स्थापित करू शकता, पण दक्षिण उत्तर ही दिशा चालत नाही. दिवे आदल्या दिवशी स्वच्छ घासून पुसून समईमध्ये निरांजनामध्ये वाती ठेवून तूप वगैरे भरून तयार करून ठेवाव्यात. उदबत्ती स्टँडमध्ये रोवून ठेवावी, काडेपेटी जवळ ठेवावी. समईच्या खाली एखादी ताटली ठेवावी. हल्ली काचेमध्ये दिवे मिळतात, दिवा न विझण्याच्या दृष्टीने ते उपयुक्त ठरतात. जमले तर दिवे वापरावे, त्यामध्ये तेल तूप भरून ठेवावे. विड्याची पाने देठ देवाकडे करून त्यावरती सुट्टे पैसे, त्यावरती सुपारी, खारी, खोबरे, बदाम, अक्रोड असे पंचखाद्य मांडून असे पाच विडे तयार करून ठेवावे. देवाच्या कुठल्याही बाजूला किंवा दोन्ही बाजूला मिळून असे विडे ठेवावेत. नैवेद्यासाठी दूध, साखर, गोड खोबरे, मोदक, पेढे इत्यादी देवासमोर मांडून ठेवावे. नैवेद्य मांडताना त्याखाली पाण्याने चौकोनी मंडल करून ठेवावे. पंचामृतासाठी लागणारे दूध, दही, तूप, मध, साखर एकत्र करून पंचामृत करून ठेवावे. गणपतींना आवडणारे मोदक, मोतीचूर लाडू, पेढे जी काही सर्व मिठाई असेल ती बॉक्स सहित न ठेवता एखाद्या स्वच्छ वाटीत काढून घ्यावी. कापसाचे वस्त्र असल्यास एकवीस मण्यांची माळ गणपतीसाठी तयार ठेवावे. यजमानांना शक्यतो धोतर उपरणं असा पोशाख करावा, नसल्यास स्वच्छ धुतलेले वस्त्र परिधान करावे. हात पुसण्यासाठी एक स्वच्छ रुमाल जवळ ठेवावा, नाहीतर आपण घातलेल्या कपड्यांना हात पुसत राहतो आणि आपले कपडे खराब होत राहतात. पूजेसाठी लागणारी भांडी आदल्या दिवशी स्वच्छ करून ठेवावी, यामुळे घाई उठणार नाही. गणपतीसमोर पूजेसाठी तांब्या, ताम्हण, पळी तसेच दिवा, निरांजन आदल्या दिवशी स्वच्छ करून ठेवावेत. आपल्यासमोर आपल्या डाव्या हाताला पिण्याच्या पाण्याने भरलेला तांब्या, त्याच्या उजव्या बाजूला त्याच पाण्याने भरलेली फुलपात्रामध्ये पळी किंवा चमचा त्याच्या उजव्या बाजूला असावे. देवाला घालावयाचे काही दागिने असतील तर ते मोकळे करून ठेवावेत. दागिने जर गेल्या वर्षीचे असतील तर ते स्वच्छ करून घ्यावेत, पुसून घ्यावेत. यावर्षी घेतले असतील, नवीन असतील तर मग त्या नवीन दागिन्यांना धुण्याची गरज नाही. श्री गणेशांचे आगमन घरात होताना यजमानाच्या पायावर दरवाजामध्येच दूध आणि पाणी घालून औक्षण करावे. घरी आणण्यासाठीची मूर्ती शक्यतोवर एक विधभर किंवा त्यापेक्षा थोडी मोठी असावी.
आता मूर्तीवर आच्छादन केलेले वस्त्र काढून घ्यावे. पूजेपूर्वी दिवे प्रज्वलित करावे. त्यानंतर आचमन करावे. आचमन करत असताना पळीतील पाणी हातावरती घेऊन ओम कृष्णाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः असं म्हणत पाणी प्राशन करायचं आणि त्यानंतर पळीभर पाणी हातात घेऊन ते ताम्हणामध्ये सोडायचं. त्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्पाशिवाय कोणतीही सेवा किंवा कार्य सिद्ध होत नाही, त्यामुळे त्यासाठीचा या पूजेसाठीचा संकल्प तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर श्री गणेशांची विधिवत प्राणप्रतिष्ठा करावी. प्राणप्रतिष्ठा करत असताना हे विधात्या देवनायका गणपती, तू प्रसन्न होऊन माझे सर्व कार्य सिद्धीस जावो, तसेच सर्व विघ्न नष्ट होत हा मंत्र म्हणावा. दररोज सकाळी व संध्याकाळी शक्यतोवर कुटुंबातील सर्वांनी एकत्र येऊन आरती करावी. घरातील वातावरण प्रसन्न राहील याची काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे आपलं मनही आनंदमयी राहा राहील याची काळजी घ्यावी. घरात अगदी भरून गेल्यासारखं वाटतं. सकाळची सुरुवात चांगली झाली की पूर्ण दिवस चांगलाच जातो. म्हणून रोज स्वतःला सवय लावून ठेवायची की सकाळी भक्तिगीते मोबाईलवर लावून रोज ऐकावेत. अशीच भक्तिगीते आपल्या कानावर पडल्यामुळे आपण दिवसभर ती गुणगुणत राहतो आणि एक प्रकारे ते देवाचं नामस्मरणच घडत असतं. एका मोठ्या ताटामध्ये आणलेली सर्व प्रकारची फुले थोडी थोडी काढून घ्यावी. जमल्यास प्रत्येक प्रकारची फुलं वेगळी मांडून ठेवावीत. ताटात फुलांची फार गर्दी करू नये, लागले तर परत घेता येतात. त्रिदल दुर्वाच्या एकवीस दुर्वांच्या पाच ते सहा जोड्या करून ठेवाव्यात. तीन पानांचा आणि छिद्र नसलेल्या पानाचे सात आठ बिल्वपत्र असावेत. शमी असल्यास जोडी सोडून मोकळे करून ठेवावेत, म्हणजे घाईघाईमध्ये काटे टोचणार नाहीत. एकवीस प्रकारच्या पत्री उपलब्ध झाल्या तर त्या एका ताटात नीट नावासकट मांडून ठेवाव्यात. हळद, कुंकू, गुलाल, शेंदूर, बुक्का, केशर, अष्टगंध पावडर हे छोट्या वाटीत अथवा दोन मध्ये मोजकेच काढून ठेवावे. ही सगळी तयारी आपल्या उजव्या बाजूला असावी. फुलाचे ताटही उजव्या बाजूलाच असावे. पूजा सुरू झाली की कुणा नातेवाईकांना फुलपात्रात गरम पाणी आणून देण्यास सूचना करून ठेवावी. सगळ्यात महत्त्वाची सूचना, पूजा करताना अतिशय श्रद्धेने सावध चित्त होऊन पूजा करावी. पूजा व्यतिरिक्त इतर ठिकाणी लक्ष देऊ नये. पूजा करताना भ्रमणध्वनी, मोबाईलचा अडथळा असू नये. यानंतर पूजा झाल्यावर किंवा लगेच दुपारी भोजनापूर्वी देवांना महानैवेद्य दाखवून यथाशक्ती महाआरती करावी. संध्याकाळी आरती करण्याच्या आधी पुन्हा देवांना हळदी कुंकू, गंध, फुलं, दुर्वा वाहाव्यात, नंतर आरती करावी. अनंत चतुर्दशीच्या दिवशी मात्र चुकूनही मीठ खाऊ नये. हा दिवस खूप शुभ मानला जातो. या दिवशी गणेशांचे विसर्जन केले जाते. प्रत्येक वर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशी तिथीला साजरा केले जाते. या दिवशी उपवास करून भगवान विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी गणपती बाप्पांचे विसर्जन केले जात असल्याने अनंत चतुर्दशीचे महत्त्व आणखीनच वाढते. या दिवशी मीठ खाणे वर्जित असते. जे लोक उपवास करतात त्यांनी जर मीठ खाल्ले नाही तर त्यांना या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळते. जे उपवास करत नाहीत त्यांनीही मीठ खाऊ नये. या कोणताही नकारात्मक प्रभाव आपल्या कुटुंबावरती पडत नाही. विसर्जनापर्यंतच्या काळामध्ये सकाळ संध्याकाळ अशाच प्रकारे पूजा करावी. आदल्या दिवशी फुले काढून मूर्ती कापडाने हळूवार स्वच्छ करावी व नंतर नवीन हार वगैरे घालावेत व पूजेसाठी वापरलेले सगळे निर्माल्य व्यवस्थित ठेवावे. विसर्जनाच्या दिवशी पाण्यात सोडून द्यावे. तर चला, झालेली सेवा मी श्री गणेशांच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shri swami samarth.